सांगली मीडिया कम्युनिकेशन नवरात्री निमित्ताने दुर्गामाता देवीची आरती भाजप महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस आणि माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी स्वातीताई शिंदे यांनी सांगली मीडियाच्या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. यावेळी cnews संपादक शिवाजी मोहिते, व्यवस्थापक राजेश नाथानी, संजय माळी, संतोष सावर्डेकर यांच्यासह सांगली मीडिया कम्युनिकेशनचे कर्मचारी उपस्थित होते.
कम्युनिकेशन यांच्या वतीनं प्रमाणे यावर्षी देखील सांगलीतील महिला बंधू भगिनींकरिता दांडियाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सांगली मीडिया कम्युनिकेशन म्हणजे सांगली जिल्ह्यातील ज्या कम्युनिकेशन सर्व्हिसने एक केबलचं जाळं निर्माण केलेलं आहे. प्रत्येक घराघरामध्ये मनोरंजन असू दे किंवा cnews असू दे, अत्यंत चांगल्या दर्जाचं प्रक्षेपण आणि सेवा देणारी ही कम्युनिकेशन असून याला सांगलीकरांच्या वतीनं मी खूप खूप त्यांचं अभिनंदन करते. खरं म्हणजे हा सामाजिक उपक्रम घेतलेला आहे. शारदीय नवरात्र उत्सव होतोय, संपूर्ण सांगली शहरामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे.